नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे पुन्हा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज 21 तारीख आहे आणि 22 तारखेपासून आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये वनरक्षक भरतीचे फिजिकल होणार आहे. तर आज त्याच्यामध्ये काय घडलं, याच्यामध्ये इकडे पेंडॉल वगैरे टाकून सगळं इथं रेडी झालेला आहे. त्यानंतर त्यांचीवाली 2.5 किलोमीटर कुठपर्यंत होते हे सुद्धा त्यांनी सर्व आखलेलं आहे. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला तेच सांगणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला कुठून कुठपर्यंत काय करायचं आहे हे आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर आता जे दिसत असेल पेंडॉल, हा त्याच्यामध्ये इथे पेंडॉल टाकलेला आहे. आपण याच्या साईडहून काय करत होतो आत्तापर्यंत, पलीकडल्या बाजूने आपण रनिंगला आपण सुरुवात केली होती. ठीक आहे, यावेळेस काय केलं आहे त्यांनी अपोजिट साईड घेतली आहे आणि दुसराला पलीकडला रस्ता तो वाहनासाठी खुला ठेवणार आहे. तर बघा याच्यामध्ये जे आता रेणुकाई पॅलेसमध्ये जे तुम्हाला पेंडॉल दिसत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हाईट वगैरे मोजणं तिथं होणार आहे. आणि पलीकडूनच आतमधून तुम्हाला जे तुम्हाला इकडे साईडला रेतीवर टाकल्यासारखं तुम्हाला दिसलं असेल याच्यामध्ये, त्या ठिकाणापासून तुम्हाला आता रनिंग स्टार्ट होणार आहे. म्हणजे त्या पेंडॉलच्या आतमधून तुम्हाला स्टार्ट म्हणजे तुम्हाला तिथून निघायचं आहे आणि पेंडॉलमध्येच जाऊन तुमचा टायमिंग खतम होणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथून उतरताना लक्षात ठेवायच्यामध्ये हा जो तुम्हाला उतार दिसत असेल याच्यामधून त्या रेतीच्या याच्या भागामधून सुद्धा तुम्हाला आतमध्ये जावं लागेल. तुम्ही पेंडॉलमध्ये पोहोचल्याच्या नंतर तुमचा टाईम काय होणार याच्यामध्ये स्टॉप होणार, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे तिथून उतरताना बरोबर व्यवस्थित शेवटचं खिचताना सुद्धा व्यवस्थित तिथून उतरायचं आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा तुम्हाला एक वेळेस ह्याच्यामध्ये शेवटचं 2.5 किलोमीटर कुठपर्यंत होईल ते कशा पद्धतीने राहील त्याच्याबद्दल आपण बोलून घेऊ. तर बघा आता याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी 500-500 मीटरवर थोडी पिवळी पट्टी याच्यामध्ये लाईन त्यांनी आखलेली आहे आणि 2.5 किलोमीटरच्या ठिकाणी आता तुम्हाला जे दिसत असेल ते या पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये 2.5 किलोमीटरच्या ठिकाणी हे शेवटचं आपला एंडिंग राहणार आहे. आता याच्यामध्ये जसं आपण याच्यामध्ये सुरुवातीला जिथं आपला तो किलोमीटरचा दगड ठेवलेला होता तिथून स्टार्ट न करता नाही थोडं समोर घेतला आहे. त्याच्यामध्ये असं काही जास्त अंतर वाढलेलं नाही आहे, म्हणजे 15 ते 20 मीटर समजा अंतर आपल्या याच्यामधून जे व्हिडिओमध्ये आपण टाकलं होतं त्याच्यापेक्षा थोडं हे जास्त आहे. त्याच्यामुळे इथं प्रॅक्टिस करणाऱ्यांनी आता किंवा जे आजपर्यंत टायमिंग काढण्यासाठी आले होते त्यांनी व्यवस्थित पुन्हा शेवटचा खिचावं लागणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल पटापट लाईकसुद्धा करून द्या आणि सर्वांना उद्याच्या होणाऱ्या वनरक्षक भरतीचा जे फिजिकल चालू होणार आहे त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि उद्यासुद्धा मी ग्राउंडवर एक वेळेस पुन्हा येणार आहोत. तर बघा त्याच्यामध्ये वन विभागाच्या गाड्यासुद्धा दिसत असेल, त्याच्यामध्ये चांगल्या गाड्या राहते, सगळं राहते, चांगली पोस्ट आहे. आवर्जून व्यवस्थित प्रयत्न करा आणि सर्वांनी ज्यांच्यावर मेहनत घेतली आहे ते खरोखर याच्यामध्ये पुन्हा पटापट लागून जावं. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.